अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
सरकारला काय आमच्या आत्महत्या करायला लावायचं का आम्हाला? काय करायचं नेमकं आम्ही? कुठं कुठं आमची गळचेपी करणार आहे, कुठं कुठं आमच्या पायात बेड्या घालणार आहे? त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो, आमचं काही तुमच्याशी भांडण नाही, वाद नाही, पण निर्णय ते घेणार, खाली त्याची अंमलबजावणी तुम्ही करणार, पण संघर्ष तुमचा आणि आमचा होणार, मी तुम्हाला सांगतो.
त्याचा परिणाम असा होतो की ज्या ठिकाणी आपल्याला समजा 2000 रुपये पट्टी असेल तर ती 1000-1200 रुपयेची येणार, कारण शेतकरी पण काय करणार की
बरं ठीक आहे, तुमचे वॉटर मीटर तुम्ही बसवा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, तुम्ही सांगितली तुमची भूमिका, पण ही जी पाणीपट्टी वाढ केलेली एवढ्या पटीनं, ही आम्हाला मान्य अजिबात नाही, याला आमचा तीव्र विरोध आहे. तुम्ही पूर्वीप्रमाणे पाणीपट्टीची आकारणी करा, आमचं तुम्हाला सहकार्य राहील. तुम्ही वॉटर मीटर बसवा, त्याला आमचं सहकार्य.
नाही नाही, वॉटर मीटर सरकार बसून देईन, बसवायचे तर बसून द्या.
नाही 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 नाही, अरे बाबा थांब रे बाबा, काय करतोय मध्येच घेऊन.
हम्म.
ठीक आहे ना, सरकार बसवील, पण त्याचे खाली यांनाच काम करायचे ते सगळं समजून का घेत नाही?
हम्म.
मुद्दा असा आहे, त्याला आमचा विरोध नाही आहे, पण ते आम्हाला मान्य नाही. सगळ्या बाजूनी जर आमचाच खिसा मारायचा आहे, शेतकऱ्याचा खिसा कापायचं काम जर चालत असेल तर ते नाही ना आम्ही सहन करणार. शेतकऱ्यांनी किती सहन करायचं, किती किती, म्हणजे एका बाजूला सरकार आमच्या बाबतीत असं वागतंय, आयात निर्यात धोरण यांचं नीट नाही, परत हमी भावाचा कायदा, हे सहन किती करायचं, कुठं कुठं सहन करायचं. त्यात लाईट मला सांगा, आता टायमिंग सुद्धा एवढा बदलला आहे लाईटीचा, रात्री 9:30 येतील, सकाळी 5:30ला जातात. कधी पाणी द्यायचं शेतकऱ्यांनी? आणि 3च दिवस दिवसा लाईट, त्याच्यातही मध्ये फ्यूज गेला, लिंक गेला, अमकं झालं तमकं झालं, मी आला शेतकरी याला फट्यावरच गेला.
कोकणे साहेब, 1.5 महिना झाला आहे, 3 बाटल्या असतात, त्यातल्या एक बाटला गेला आहे.
लय अवघड आहे, लय अवघड आहे.
कंटाळलो आहे आम्ही. रात्री.
राज्यकर्त्यांना ह्या गोष्टी का कळत नाही? अरे भारत कृषीप्रधान देश म्हणता आणि शेतकऱ्याच्याच माथी मारता सगळं. आमचं तर म्हणणं काही नाही, तुम्हाला काय अजून काय आकारणी करायची ती करा. आमचं प्रोडक्शन कॉस्ट काढा, आमचा उत्पादन खर्च काढा. शासनाचे कृषी विद्यापीठ आहेत ना बसलेले, तिथं लोक सगळे आहेत, ते सांगतील ना, त्याप्रमाणे वागा ना. अरे घटनेने आम्हालाही सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलाय. आमची पोरं बाळं भिकायला लावतो, आम्ही रस्त्यावर बसतो भीक मागत, आणि तुम्ही राज्य करा आमच्यावर. आणि कर आम्ही भरतो, GST आम्ही भरतो, इन्कम टॅक्स लावा, सगळं लावा, आणि तुमच्या तिजोरी भरणं आमचं वाटोळं करा. काय त्याच्या आईला काय
वेगळं प्राधिकरण आहे, तर त्याच्यामध्ये हे जे दर वाढवले जातात दर 2 वर्षानंतर
हो.
पण ऐका ना, शासनाचं कंट्रोल आहेच ना त्याच्यावर.
3 वर्षानंतर, हा तर हो आहेच.
मला सांगा ना, शेवटी हे बघा, काही जरी असलं तरी शासनच याच्याबाबत निर्णय घेतं.
शेवटी ते.
म्हणजे सरकारलाच आम्हाला जगून द्यायचं नाही.
बरं का वनाजी साहेब, मुद्दा असा असला काही जरी असलं तरी फायनल अथॉरिटी त्यांची, फायनल निर्णय त्यांचाच असतो.
हम्म. हम्म.
शेवटी आपण जरी काही म्हटलो तरीसुद्धा साहेब नाही बोलू शकत, पण मला माहिती आहे ना, राज्यकर्त्यांना कळत नाही का तुम्ही शेतकऱ्याला किती बाजूनी बेड्या घालणार आहे त्याच्या पायात?
हम्म.
आता निसर्गाचं पाणी सुद्धा आम्हाला जर तुम्ही म्हणजे मग एक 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 सेकंद, आमचं सरळ म्हणणं आहे, थांबा जरा, वाह्यात चर्चा काही उपयोगाची नाही.
आम्ही आहे ना राज्य सरकारपर्यंत जाऊ. हम्म.
माझं सरळ म्हणणं आहे, ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा, शेतीमालाचा उत्पादन खर्च काढून त्याच्या हमीभावाचा कायदा करा ना. बाकी सगळ्यांच्या वस्तूच्या किमती वाढतात, सगळं त्याचे प्रोडक्शन कॉस्ट धरून नफा धरून त्याच्या किमती ठरवल्या जातात, कोण तोट्यात करत नाही, विकत नाही. आणि फक्त शेतकऱ्यांनीच काय पाप केले बुवा, त्यांनीच काय, त्याच्याच का माथी मारलं जातं हे सगळं? किती सहन करायचं का तुम्हाला आम्हाला आत्महत्या करायला?
त्यामुळे आहे ना म्हणजे आम्ही राज्य सरकारपर्यंत जाऊ, पण तुम्ही आहे ना बिल वसूल करू नका.
अहो किती सहन करायचं, किती सहन करायचं?
आम्ही बघू सचिव कोण आहे, मंत्री कोण आहे. नाही नाही, खरं म्हणजे लोक फार बिघडलेले आहेत. अक्षरशः आहे ना मालाचे पैसे होते नाही, रात्रीची लाईट, ती लाईट पुरेशी नाही, वाघाची भीती.
बरं तुम्ही मला सांगा, एका बाजूला हमी भावाचा कायदा होत नाही, दुसऱ्या बाजूला आयात निर्यात धोरण तुमच्या हातात आहे. तुम्ही कशा पद्धतीने आयात निर्यात धोरण राबवताय? अरे सगळं आमच्या माथी मारायचं का? आम्ही जगायचं का नाही? आम्ही काय मागतोय? आमच्या जगण्यापुरतं तरी द्या आम्हाला. जो उठतोय तो आमच्या उरावर बसतोय. काय आम्ही पापच केले बुवा जसं काही शेतकऱ्यांनी.
त्यामुळं तुम्ही आता
आता तुम्ही वॉटर मीटर कधीपासून बसवणार आहे काय?
ॲक्च्युली काय केलं माहिती आहे का की पूर्वीपासूनच आपण ज्या पाणी परवानगी सुरुवातीला म्हणजे अगदी जुन्यापासूनच त्याच्यामध्ये आपल्यामध्ये एक वॉटर मीटर बसवणं कंपल्सरी आहेच.
हां हां.
परंतु काय होतं की वॉटर मीटर बसवला तर आपल्याला पाण्याची क्वांटिटी आपण काय होतं की क्षेत्रावर आधारित आपल्याकडे ठिबक सिंचन बऱ्यापैकी लोक करतात. त्याचा फायदा असा आहे की आपल्या लोकांना वॉटर मीटर बसवल्यावरती जी आकारणी आहे त्या आकारणीचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं की आपण जेवढ्या क्वांटिटी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.